हा चला भगवान, हा चला हा बारीक हा हा हाला हाला. कुठं मारते, कुठं मारते? हरिभक्त परायण परिरामजी सोळंके महाराज.
माऊली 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 माऊली
क्या बात है, क्या बात. चला दिलीपराव गीते, अर्चनाताई गीते, तयार राहा.
माऊली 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 माऊली. पुंडलिक विठ्ठल
चला दिलीपराव गीते, अर्चनाताई गीते, लवकर.
पंढरीनाथ भगवान की जय. संत शिरोमणी नामदेव महाराज की जय. संत जनाबाई महाराज की जय.
आपल्या अश्वाचे चालक, तो अश्व घेऊन यायचा समोर, अश्वाचे चालक. हा एक नंबरचा अश्व. हा चला दिलीपराव, दोन पायावर. हा ठीक आहे, एक मिनिट, एक फुगडी चालू आहे, तसंच आपण इकडं. हा चला, हा चला चला लवकर, साईड बाय साईड चालते असं ते. चला हा हा काकाजी, दिलीप दादाची खूप इच्छा होती फुगडी खेळायची, पण भानगड अशी झाली की आईला तुरलाच राहिलं, एकट्याने कसं खेळायचं फुगडी?
माऊली
असं इकडे आणा, इकडे इकडे आणा, इकडे आणा. ए थोडं बाजूला होणार आहोत, गर्दी करू नका इकडं, रिकामी जागा ठेवा पूर्ण. हा दिलीपराव, काय दरवर्षी तेवढं तीच असते, शिकून घ्यावं का काही नवीन जरा? हा नाही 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 नाही. ओ अर्चना ताई, हा
हा.
हा हा हे बघ, हा ये बघ, आमच्या दिलीप.
बघा बरं, मोकळं टाकलं. हा? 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 टाक, टाक. आता.
माऊली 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 माऊली. बस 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 बस.
नाही, नाही. तरी दिलीपराव घाबरूनच होते. चला सारंग भाई, दरवर्षीची फुगडी आहे सारंगची. चल सारंग लवकर. हा हा, चला सारंग भाई, चल चला सारंग, चल लवकर. हा, मीच आहे, ये इकडे. हा पटांगणात ये इकडे. हा चला, उठा इकडे तुमचं. हा
त्यानंतर बोरगावकर सर.
सारंग, सारंग भाई यायचं अजून.
सारंगबाईचं झाल्यानंतर बोरगावकर गुरुजी आणि गुरुमाता.
यानंतर बोरगावकर सर आणि वहिनी
हा, चला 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 चला
सुनंदाताई आणि बोरगावकर सर. सुनंदाताईला विनंती, समोर यायचंय.
चला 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 चला, नाही तर गुरुजी काही धरती फुगडी सारंगबाई बरोबर. चला चला गुरुजी. हा, चला माऊली.
यानंतरची बोरगावकर सर व सुनंदाताई यांची फुगडी
चला.
ए पोरं, ए रिंगणात कोणी फुगड्या खेळू नका आता. ए पोरं,
ए पोरांनो थांबा थोडं, फुगडी खेळणारे थांबा.
ए फुगड्या कोणीही रिंगणात खेळू नका. ए बस कर रे बाया, रिंगणात फुगड्या कोणी खेळू नका. खाली बसा, खाली बसा.
हा जमलं.
गाडी वाजवा. हो हो, ए 2 मिनिट थांबा. ए शेवट कुस्ती आहे. ए पालखी जाऊ द्या जरा, थांबा 2 मिनिट. हो हो हो, बस बस. 95 वर्षाचा जवान वारकरी कुणी आहे का? 95 वर्षाच्या जवान वारकऱ्याबरोबर फुगडी खेळायला. हा
कुस्ती
बाहेर हो. ए,
95 वर्षाची कुस्ती अखेरची या ठिकाणी. मी आदरणीय भैयांना इकडे व्यासपीठाकडे येण्याची विनंती करतो. भैया आदरणीय दिलीपदादा सांगळे या इकडे.
त्या रोड बसल्या कुणाच्या गाड्या आहेत त्या गाड्या काढून घ्या बाजूला.
दर्शनासाठी पालखी जिथं उभा आहे या ठिकाणी आपण आपल्याकडं पाहुणे आलेले आहेत, त्याच्यासोबत पालखीसोबत आदरणीय द्वारकादासजी सारडा यांचा सन्मान या ठिकाणी या सोहळा संयोजन समितीच्या वतीने होतोय. मी दिलीपदादा सांगळे या संयोजन समितीच्या वतीने त्यांचा सन्मान करतील. नाना सुरोश असेल या ना इकडे. ओ बाबा महाराज, बाबा महाराज हारे कुठे?
इकडे इकडे महाराज, महाराज इथे बोलवतो.
हा चला लवकर.
बॅरिकेड मधून येऊ नका कोणी, बॅरिकेड मधून येऊ नका.
हा चला. आदरणीय द्वारकादासजी सारडा यांचा सन्मान. ए अर्जुन, जरा थोडा आवाज वाढव रे, सांग ऊर लावू लागायला तर. द्वारकादासजी सारडा, वा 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 वा, क्या बात है. माऊली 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 माऊली. हा, आदरणीय दादा, आदरणीय द्वारकादासजी सारडा यांचा आपण सन्मान करावा.
अर्जुन.
आदरणीय दिलीपदादा सांगळे संयोजन समितीच्या वतीने या ठिकाणी सन्मान करतील. सचिव श्री संत श्रेष्ठ नामदेव महाराज मंदिर संस्थान नरसी नामदेवचे सचिव आहेत आदरणीय द्वारकादासजी सारडा साहेब यांचा सन्मान या ठिकाणी दिलीपदादा सांगळे हे करतील. आणि दादा, हे अधिकृत तुमच्यासाठी निमंत्रणीय आहे, नरसीला लवकर या. त्यानंतर विश्वस्त ब्रिज गोपालजी तोष्णीवाल यांचा सन्मान मी आदरणीय अक्षय भैयांना विनंती करतो, सन्माननीय अक्षय भैया मुंदडा यांना विनंती करतो की आपण विश्वस्त श्री संत नामदेव महाराज मंदिर संस्थान नरसिंह नामदेव ब्रिज गोपालजी तोष्णीवाल यांचा सन्मान या ठिकाणी करतील. या संयोजन समितीच्या वतीने सन्माननीय दिलीपरावजी गित्ते साहेब यांना विनंती करतो की संत श्रेष्ठ नामदेव महाराज मंदिर संस्थानचे विश्वस्त भैयासाहेब देशमुख यांचा आपण या ठिकाणी सन्मान करावा. त्यानंतर संत नामदेव महाराज मंदिर संस्थान नरसिंह नामदेवचे विश्वस्त डॉक्टर राहुल नाईक यांचा सन्मान या ठिकाणी मी हरिभक्त परायण मारुतीरावजी रेड्डी यांना विनंती करतो की आपण डॉक्टर राहुल नरीक विश्वस्त संतश्रेष्ठ नामदेव महाराज मंदिर संस्थान नरसिंह नामदेव यांचा सन्मान या ठिकाणी आदरणीय पिताजी करतील. मी बाबा महाराज जवळगावकर यांना विनंती करतो की आपण समोर यायचंय. त्यानंतर आमचे परमश्रद्धेय बळीरामजी सोळंके महाराज यांचा वारसा पुढे तितक्याच ताकदीने चालवणारे हरिभक्त परायण भागवत महाराज सोळंके विश्वस्त संतश्रेष्ठ नामदेव महाराज मंदिर संस्थान यांचा सन्मान मी बाबा महाराज जवळगावकरांना विनंती करतो की आपण भागवत महाराज सोळंके यांचा या ठिकाणी सन्मान करावा. भागवत महाराज सोळंके आहेत का इथं? या ठिकाणी सन्माननीय विश्वस्त अंबादासजी गाडे साहेब यांचा सन्मान बाबा महाराज जवळगावकर हे करतील. सन्माननीय अंबादासजी गाडे विश्वस्त संतश्रेष्ठ नामदेव महाराज संस्थान नरसिंह नामदेव. घनश्यामजी गट्टानी आहेत का इथं? हा, आदरणीय घनश्यामजी गट्टानी यांचा सन्मान बाबा महाराजांना विनंती करतो की आपण करावा.
सन्माननीय विश्वस्त अंबादासरावजी गाडे यांचा सन्मान या ठिकाणी मी अक्षय भाईंना विनंती करतो की आपण विश्वस्त अंबादासजी गाडे यांचा सन्मान. आज खरंच आमचं भाग्य आहे की संत श्रेष्ठ नामदेव महाराज मंदिर संस्थानचे सर्व विश्वस्त मंडळी, आणि मला वाटतं पहिली वेळ आहे की संपूर्ण विश्वस्त या रिंगण सोहळ्याला या ठिकाणी उपस्थित आहेत आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी. हरिभक्त परायण मगर महाराज तेही या मंदिर संस्थांचे विश्वस्त आहेत, तर मी मगर महाराजांचा मीच सन्मान करतो.
ए पोरं त्या गर्दीत जाऊ नका, आपल्या गाड्या आहेत भाई.
सन्माननीय दीपकजी मोरे साहेब या ठिकाणी उपस्थित असतील तर कृपया त्यांनी आमचा सन्मान स्वीकारण्यासाठी यायचंय. त्यानंतर दशरथजी मोरे.